बैल तिकोंडी वंशावळीतला बैल आहे.
हा.
आता दाताला सध्या दोन दाते आहे.
हम्म.
आणि आता ट्रेंडिंगला कलर म्हणलं तर हा चित्रावान.
चित्रा.
हा हा सगळ्यात जास्त लोकप्रिय झालेला आहे आता.
चित्रा कोसा खिल्लार ना?
आणि हा गेल्या वर्षी आपण खरेदी केला होता आदत असताना, आणि आदतला पहिलं प्रदर्शन त्याचं मोशीला झालं, महेशदादा लांडगे यांनी भरवलेलं, तिथं एक नंबर झाला.
हा हा हा
त्याच्यानंतर कोल्हापूर कनेरी म्हटलं गेलो, तिथं पण आदतला एक नंबर झाला. त्या- त्यानंतर कर्नाटकमध्ये दोन प्रदर्शन खेळलो, त्यात गडहिंग्लजला एक नंबर झाला दोन दातीमध्ये आणि गटप्रभेला. चार प्रदर्शन, चार ठिकाणी.
म्हणजे आता चार ठिकाणं राहिलाय. आता दा- दाताला काय चौसा आहे का दुसरा?
दाताला दोन दाते.
दोन दाते.
हम्म.
मित्रांनो बघा, दोन दात आहे दाताला, परंतु चार वेळा चॅम्पियन झालाय अं, एवढ्या कमी वयात. आणि साधारण वय किती असेल आता?
वय त्याचं एक अडीच ते पावणे तीन वर्ष वय.
मंडळी, जय जवान जय किसान. आज पुसेगावच्या बाजारामध्ये आलेलो आहे आणि बाजारामध्ये जबरदस्त असं जातीवंत अखंड महाराष्ट्रभर या दावणीची चर्चा आहे किंवा या दावणीला एकदम टॉपच्या वळू प्रत्येक वेळी महाराष्ट्रात अं, महाराष्ट्रातून अनेक ठिकाणून या ठिकाणी गायी येत असतात. आज कर्नाटक म्हटलं तरी गायी भरवण्यासाठी प्रसिद्ध होतं, परंतु सातारा जिल्हा या दावणीपासूनच प्रसिद्ध झालेला आहे. आपल्या बरोबर फडतरवाडीचे वळू आहेत स्वप्निल फरतडे आणि त्यांच्या बैलांविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत.
हम्म.
जातीवंत चार वळू आता सध्याला या पुसेगावच्या बैल बाजारामध्ये बांधलेली आहे दावण आणि त्या दावणीबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगताल आता सध्याला किती वळू किंवा अं, काय सांगताल माहिती?
हा, आता सध्या चार वळू आहेत आपल्याकडे, सर्व धनगरी कोसा खिलारमध्ये वळू आहेत आता.
हा, सर्व धनगरी कोसा केला.
सगळे धनगरी कोसा खिलारमध्ये आता मागणी ह्या बैलांना जास्त कोसा कलरला असल्यामुळं सगळे पांढरे बैल कमी करून कोसा कलरचे बैल सगळे ठेवलेले आहेत.
कोसामध्येच का जास्त मागणी किंवा शर्यतीमुळे कसं?
शर्यतीमुळे आता शर्यत बंदी उठल्यापासून जरा शर्यतीची आवड नवीन पिढीला जास्त वाढली आणि शर्यतीच्या का वासरांची पैदास करण्यासाठी त्या कोसा कलरला बैलांना जास्त मागणी आहे, कारण ह्यांच्यातला जे रक्तातला गरमपणा आणि तापटपणा जे आहे शर्यतीच्या वासरांच्या पैदासाठी एक नंबर आहे.
हा.
त्यामुळे ही बैलांची मागणी जास्त वाढल्यामुळे कोसा कलरचे बैल ठेवले.
आता सध्याला आपण समोर वळू बघतो, याचं नाव काय म्हटलं?
ह्याचं नाव राजा.
हा, राजा किती दिवसापासून आपल्याकडे किंवा पैदाशी?
हा राजा आदत असताना आपण आणलेला होता. तीन वर्ष झालं बैल आपल्याकडे आहे आणि गाय भरण्यासाठी एक दोन ते अडीच वर्ष झालं बैल चालू झालेला आहे.
हा.
हे जे गाय आतापर्यंत एक पंधरा सोळाशे गाय भरून झालेले आहेत या बैलाच्या. हे सिद्धापूर ब्लड लाईनचा बैल आहे. अतिशय गरम रक्ताचे वासरं पडलेले आहेत या बैलाला.
अं, मित्रांनो, बैलाचा रुबाब बघा, बैलाचं उभं राहणं बघा. आपण चारी बाजून थोडस बैल तुम्हाला फिरवून दाखवण्याचा प्रयत्न करतो. वळू क्षेत्रामध्ये जास्त ताकद असून सुद्धा माझ्या मते चालत नाही, परंतु अं, एकदम मापाटापाट ठेवलेली बैल आणि अनेक यांच्या दावणीची बैल चॅम्पियन होत आल्यात. हा नाद एकदम रक्तातला आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही राजाचं शरीर बघू शकताय. त्याचबरोबर दादा, आपण आता हा समोर दुसरा वळू बघतोय, त्याच्याबद्दल थोडी काय माहिती सांगताल?
सर
पुसेगावच्या बाजारामध्ये तुम्ही आला की पहिल्यांदाच पहिलीच सुरुवातीलाच बांधलेली म्हणजे सातारा साईड वरून आला की पहिलीच दावण आहे अं, स्वप्निल फरतडे यांची. अं, आता हा माझ्यामध्ये चॅम्पियन झालेला होता, काय सांगचाल त्या बैलाबद्दल?
हो हो. हा बैल तिकोंडी वंशावळीतला बैल आहे.
हा.
आता दाताला सध्या दोन दाते आणि आता ट्रेंडिंगला कलर म्हणलं तर हा चित्रावान.
हम्म. चित्रा.
हा हा सगळ्यात जास्त लोकप्रिय झालेला आहे आता.
चित्रा कोसा खिल्लार ना?
आणि हा गेल्या वर्षी आपण खरेदी केला होता आदत असताना, आणि आदतला पहिलं प्रदर्शन त्याचं मोशीला झालं, महेशदादा लांडगे यांनी भरवलेलं, तिथं एक नंबर झाला.
हा हा हा
त्याच्यानंतर कोल्हापूर कनेरी म्हटलं गेलो, तिथं पण आदतला एक नंबर झाला. त्या त्यानंतर कर्नाटकमध्ये दोन प्रदर्शन खेळलो, त्यात गडहिंग्लजला एक नंबर झाला दोन दातीमध्ये आणि गटप्रभेला. चार प्रदर्शन, चार ठिकाणी.
म्हणजे आता चार ठिकाणं राहिलाय. आता दा- दाताला काय चौसा आहे का? दुसरा दोन दात आहे.
दाताला दोन दाते. हम्म.
मित्रांनो बघा, दोन दात आहे दाताला, परंतु चार वेळा चॅम्पियन झालाय अं, एवढ्या कमी वयात. आणि साधारण वय किती असेल आता?
वय त्याचं एक अडीच ते पावणे तीन वर्ष वय.
पावणे तीन वर्षात चार वेळा चॅम्पियन होणारा हा दावणीचा बैल आहे. आणि बघा तुम्ही बैलाची संपूर्ण आताशी दोन दात मध्ये दुसरा आहे आणि कलर सुद्धा एकदम जबरदस्त आहे.
हो.
व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कलर बघू शकताय किंवा सर्वात महत्वाचं बैलाचं तोंड. आता मी सांगण्यापेक्षा तुम्ही सर्व पारखी लोक आहे खिलार क्षेत्रामधली, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय. आतापर्यंत गाई भराय कधीपासून चालू केला किंवा काय?
गाय भरायला हे जरा हे कलरच मार्केट जास्त असल्यामुळे जरा आदत मध्ये तसा बैल दात लावल्यानंतर चालू झाला पाहिजे, पण जरा माणसांची लोकप्रियता या कलरकडे असल्यामुळे जरा आदत मध्येच गायला भरायला चालू करायला लागला बैल.
हा. हम्म.
मग आदत मध्ये बैलानं सव्वा दोनशे गाय लावली. हा, आतापर्यंत साडेचारशे गायवर झालेले आहेत त्याचे.
सव्वा दोनशे लावले. नक्कीच अं, एकदम टॉपला ठरणारा तुमच्या म्हणजे दावणीचा असा अं, जातीवंत वळू आहे.
हो.
बघू शकताय तुम्ही. परत तुम्हाला पाठीमागूनही दाखवतो, तोपर्यंत इकडं आता दुसरा आपण वळू बघूया.
अरे
सर्वात प्रथम याचं नाव काय आणि हा.
त्याचं नाव नंद्या. हे आता एक तीन महिन्यापूर्वी बैल दोन खरेदी केले, ह्या जोडीचा बैल आणि ह्या हे बैल जोडी गटामध्ये गडहिंग्लजला आणि गटप्रभेला जोडी गटामध्ये आदतला चॅम्पियन झालेली बैल आहेत हे दोन्ही.
हा हा आदतला.
हा, आणि ही माडग्याळ मधल्या बैलाचं वासरू आहे, पण जरा ह्या आपण ज्यांच्याकडून खरेदी केला त्या मालकांना जरा मराठी कमी कळत असल्यामुळे ते कुठल्या बैलाचा प्रॉपर ते सांगता येत नाही, पण बैल चांगल्या बैलाचाच, याचा बाप चांगलाच असणार आहे, काय विषय नाही.
हा.
बैला स्ट्रक्चर पूर्ण एक नंबर आहे. हा पण चित्रा कोसा वानामध्ये आहे.
गोड्या गत आहे थोडं शरीर हा.
हा हो हो हो.
आणि सगळी खरेदी कर्नाटक भागातनच असते.
कर्नाटक भागातून खरेदी.
आपल्यापेक्षा तिकडे बैल सरस का ठरते ते काय?
आपल्यापेक्षा सगळ्यात महत्वाचा विषय आहे की गाई पैदास करण्यासाठी जी गाय लागते ना ती कर्नाटक भागाला एक नंबर.
हा
आणि पैदाशीला आपल्याकडे काय झालंय, ही जरा हा सिमेंट्स मुळे जरा ब्रिडिंगवर जरा लक्ष कमी झालं माणसांचं आणि गाय दोन तीन नंबरच्या गाय आपल्या भागात जरा जास्त आहेत.
सिमेंट्स. हा. हम्म.
आता जे नवीन नादात शिरलेले आहेत त्यांच्याकडे गाय जरा जातीवंत खरेदी करतात नवीन मध्ये, पण त्यांच्याकडे एक नंबरच्या गाय आणि बैल असल्यामुळं ते चांगला बैल कुठं असेल तिथून भरवून आणि वासरांचं लहान वासरांचं संगोपन कर्नाटकवाल्यांसारखं कोण करू शकत नाही. लहान वासरं आपण मोठी बैल त्यांच्याकडून आणून सांभाळू शकतो, किती पण मोठी करू शकतो, ताकदी आणू शकतो, पण लहान जे वासरं आहेत ती वासरं त्यांनी संगोपन करायची.
मग त्याची लहानपणी जास्त काळजी घेतली तर बैल मोठा होतोय.
हा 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 बैल मोठा होतो.
आणि मोठं माप आता सगळी पालखीची वगैरे तिकडूनच येतात.
हो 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 तिकडनंच येतात बैल.
त्याचबरोबर ह्याचा आता चालू केली भरायला
अं, ही आता चालू करणार आहे यात्रेतनं माघारी गेल्यानंतर. ही अजून आदत आहे, आता दात लावेल जातात, फट पाडली.
आदत आहे. बघा मित्रांनो, बैलाचं माप केवढं आहे आणि अजून आदत बैल आहे आणि नक्कीच थोड्या दिवसामध्ये तुम्हाला याही बैलाचं पैदास करायला भेटतील किंवा तुमच्या गायी भरवाय भेटतील. अजून या ठिकाणी एक
सरे सरे
जातीवंत वळू आहे. आता आपण जातीवंत शब्द वापरतो, खऱ्या अर्थानं जात कशाला म्हणायची थोडं सांगितलं तर बरं पडेल.
हा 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 आता ही जात म्हटलं तर जातीवंत कशाला म्हणायचं, ही सगळ्यात महत्वाचा विषय आहे. हा चेहरा कोरीव, कोरीव चेहरा आणि जातीवंतपणाचं पहिलं मुख्य म्हणजे कान बारीक, असं सशासारखं बारीक कान, कांबळ कमी, बेंबट कमी, शेपूट बारीक, अंगाचा शरीराचा जो बांध आहे हा परफेक्ट पाहिजे.
हा, कान, हा
आता ही बैल जरा थोडासा एक मागच्या पंधरा वीस दिवसात थोडासा आजारी पडल्यामुळं त्यानं जरा वाण बदललेला आहे.
हम्म हा
वाण हा त्या दोन बैलांचा वाण आहे, असा वाण आहे आपण बैलाला, पण जरा आजारी पडला होता.
थोडस आजारी पडल्यामुळं.
हा आजारी पडल्यामुळे जरा वाण बदललेला, जरा डार्क झालाय कोसा.
हम्म
होईल एक महिनाभरात, एक ऊन लागल्यानंतर परत होईल कोसा असा.
नक्कीच मित्रांनो, तुम्ही बघू शकताय इतंभूत अशी माहिती. आणि किती वर्षापासून आपल्या दावणीला बैल आहेत किंवा रेतनाचं काम चालू आहे?
बैल तशी आमच्या आजोबापासनं बैल आहेत, ब्याण्णव त्र्याण्णव पासून बैलांचा नाद आहे.
हा
आणि चौऱ्याण्णव ला जे पहिले जरा एक दोन वर्ष बंद पडलं होतं आणि चौऱ्याण्णव पासून वडिलांनी एक पहिला बैल घेतला, तेव्हापासून एक दिवस पण असं नाही की बैल नाही धावून असा.
हम्म हा मित्रांनो, दोन्ही साईडनं तुम्ही बैल बघू शकताय की बैलाचं सगळ्या गोष्टी चौक असेल किंवा शेपूट बेंबाट म्हणा, सगळ्या गोष्टी अं, बघायच्या असतील तर चारी बाजून आपल्याला बैल बघणं गरजेचं असतंय. बघा, चित्रा कोसा खिल्लार अं, मध्ये बैल आहे का घोडा, ह्या पद्धती बघा बैलानं त्या पोझिशन मध्ये सुद्धा उभा राहिला आणि खरोखर जबरदस्त असा दावणीचे चार वळू आपल्याला आज बघायला मिळालं.
चांगल्या पैदाशीसाठी आता काय झालंय स्वप्निल शेठ की लोक दोन पैसे कमी म्हणून सिमेंट्स कडे बघतात किंवा जातीवंत वळू बघत नाही.
हा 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 हा
अशा शेतकऱ्यांसाठी काय सांगताल?
हा हा हा
म्हणजे तुमचा व्यवसाय वाढावा ह्यातून दृष्टिकोनातून नाही म्हणत, पण आपली एक नस्ल सुधारली पाहिजे किंवा आपली वंशावळ सुधारली पाहिजे.
नाही नाही बरोबर. नस नाही, वंशावळ सुधारणा हा खूप महत्वाचा विषय आहे.
हा
आणि चार रुपये खर्च केल्याशिवाय तुम्हाला पैदाच होणार नाही. तुम्ही जर नुसतं गाय चांगली आहे आणि उगाच त्याचा जर एक दोन हजारासाठी जर तुम्ही जर पैशासाठी जर त्याचा जर विचार करत नसला, बैल भरायला भरायचा किंवा काय करा, सिमेंट काय मग दोनशे रुपये सिमेंट भरून होतेच की.
हा हा
पण वासरू विक्री करताना एखाद्याला पळायचा नाद असला पळायला ते ठीक आहे, पण विक्री करताना वासरू बैलाची पैदास आणि सिमेंटवरचं वासरू यात खूप मोठे तफावत, जमीन आसमानचा फरक आहे. सिमेंटचं वासरू तुम्ही पंधरा हजाराला दिलं तर बैलाचं वासरू कधी पण पंचवीस तीस हजार रुपयाला विक, अगदी त्यातली त्यात मध्यम वासरू, हा हा मध्यम वासरू कमीत कमी म्हणलं तर.
अगदी पेच म्हटलं तरी. हा
तसे आता ह्या बैलाची जी वासरं आहेत आतापर्यंत त्या बैलांची वासरं आता सुरुवात झाल्यामुळे अजून काय पैदास नाही अजून झाली.
हा हा राजाची
बैल ह्या बैलाची वासरं एक सुद्धा वासरू आतापर्यंत जी दिली ते कमीत कमी पन्नास हजाराच्या आत एक सुद्धा वासरू विकलं नाही. सगळे तिथनं कालवडी पण त्याच रेंजने दिलेत आणि अतिशय तापट आणि गरम वासर झाले त्या बैला.
कालवडी बी त्याच. नक्कीच मी दोन तीन व्हिडिओ मध्ये राजाची वासरं सुद्धा बघितले.
हा बघितलेलं. हा
अं, नक्कीच. आणि आतापर्यंत आपल्या दावणीकडून तुमचा रेकॉर्ड ठेवता म्हणून विचारतो, किती गायी भरल्या असतील की तुमच्या सगळ्या वळूंच्याकडून?
हो, आता सगळ्या वळून वेळून म्हणलं तर आता रेकॉर्ड ठेवतो. आता दोन हजार साली एक बैल सगळा रेकॉर्ड ब्रेक जर म्हणलं तर दोन हजार साली एक बैल होता आपल्याच, आणि त्याच्या अगोदर एक चौऱ्याण्णवला बैल आणला आणि दोन हजार साली त्या बैलाच्या गाय चार हजार गाय लावली बैलांना.
हा हम्म हा हा
हा त्याच्यानंतर हळूहळू जरा व्हायचं ही बैलगाड्या शर्यती बंद झाल्या, त्यानंतर गायीचं प्रमाण कमी आलं.
बंदी कमी आलं,
हा बंदीत जरा कमी आलं. अगदी महिन्याची फक्त एक पंधरा वीस गाय व्हायची, त्याच्यावर गाय तरी पण दोन बैल आपली कायम असायची, त्याच्यावर काय गाय होत नव्हती. पण आत्ताच्या चालूच्या घडीला जी कलर पाहिजे, जी जात पाहिजे ती आपल्या दावणीला असल्यामुळं आत्ता कमीत कमी महिन्याची एक पंच्याऐंशी ते नव्वद गायच्या आत गाय नाही.
क्वालिटी आणि व्हरायटी दिली म्हणजे महिन्याला साधारण रोजची तीन गाय धरून, तीन चार गाय धरून चालायचं, साधारण तीन चार गाय रोज येतात.
क्वालिटी व्हरायटी. हा हो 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 शंभर टक्के आहेत. हो रोज आहेत रोज.
नक्कीच मित्रांनो बघा, हा नाद जातीवंत असतो आणि जातीवंत नाद करायला सुद्धा मालकाच्या अंगात रक्त तसंच लागतं, कारण एक बैल पाळायचा म्हटलं तरी तुम्हाला गाय पाळाय शेतकऱ्याला जमना.
हम्म.
आज एवढी जबरदस्त हत्तीसारखी बलाढ्य बैल पाळली जातात आणि याच बैलांकडे बघण्यासाठी चार लोक येऊन थांबत असतात. अं, सगळ्यांचं धन्यवाद. आणि मुलाखत कशी वाटली नक्की सांगा. आणि कोणाला आपल्या गायी भरवायच्या असतील तर स्वप्नील जरा थोडस मोबाईल नंबर आपल्याला सांगा, स्क्रीनवरती पण टाकू तरी पण सांगा.
हम्म. बर बर चालेल. माझं नाव स्वप्निल उत्तम फडतरे, राहणार फडतरवाडी बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी झिरो आठ झिरो सात त्र्याहत्तर झिरो सात.
अजून अं, घरी काय वळू काय एवढे चारच आहेत?
नाही, एवढे चारच आहेत.
हा, चारच आहेत.
हम्म.
गाई वगैरे खिलार?
गाय एक घरी खिल्लार आहे, ती वेळेला झाली, शेवटचा दिवस चालू असल्यामुळे आणली नाही बाजारात.
हा हा हा
आणि एक कालवड आहे लहान.
नक्कीच तुम्ही रेतनासाठी संपर्क साधू शकताय. पुसेगाव पासून एकदम जवळच असलेलं अंतर आहे हे. आणि आता सध्याला आपल्याकडं कुठून कुठून गाई भरायला येतात किंवा काय?
आता आता सगळं रेकॉर्ड जर गाय म्हणलं तर अं, मुंबई पालघर विरार वरून गाय आली होती एक त्या बैलाकडे भरायला.
हा हा
हा, आणि दुसरी गाय म्हणलं तर मागच्या महिन्यात सिंधुदुर्ग जिल्हा, अं, आपल्या देवगड हापूस आंबा येतो ना आपल्याकडे, हा देवगड मधून गाय आलेली भरायला.
रत्नागिरी, सिंधुदुर्ग. हा हा हा
म्हणजे अं, सगळ्या महाराष्ट्रात ज्याला बैल माहित आहे, ज्याला जातीवंतपणा हे आहे, ते कुठून पण येतात, ज्याला नाद आहे ते.
नक्कीच.